नमो बुद्धाय, जय भीम. गाडगे बाबाच्या कीर्तनी बाबा भीमानं बसावं, काहीतरी कारण असावं. कारण समतेची क्रांती, मानवतेचे विचार, शिक्षणाचा प्रसार आणि स्वच्छतेचं महत्त्व सांगून समाजामध्ये जागृती करत असताना गाडगे बाबा लोकांना उपदेश देत होते की बाबांनो, देव मंदिरात नाही, देव मंदिरात नाही, देव दगडात नाही, तो देव माणसात आहे आणि माणसातील देव शोधा आणि माणसाने माणसाप्रती माणसासारखं आचरण करा आणि आनंदी आणि सुखमय जीवन जगा. जीवन जगण्यासाठी ज्ञान आवश्यक आहे आणि ज्ञान जर नसेल तर अज्ञान हे माणसाच्या अधोगतीचं कारण आहे. म्हणून ज्ञानवंत बना. तुम्ही तुमच्या मुलाला शाळेमध्ये घाला, वेळ पडली तर खायचं ताट मोडा, मोळी विका, पण बाबासाहेब तुम्ही तुमच्या मुलाला शाळेमध्ये घाला, त्यांना शिक्षण शिकवा. हे कीर्तनाच्या माध्यमातून गाडगे बाबा लोकांना उपदेश करून जागृत करण्याचं काम करत होते. तर बाबासाहेबांची क्रांती ही मानवतेची क्रांती होती. हे मानवतेचे विचार होते. ज्ञान हे माणसाला प्रगतीला नेणार आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि समाज ज्ञानवंत व्हावा, शीलवंत व्हावा, गुलामगिरीतून मुक्त व्हावा म्हणून बाबासाहेबांची सामाजिक चळवळ चालू होती. या बाबासाहेबांच्या सामाजिक चळवळीचा आणि गाडगे बाबा यांच्या सामाजिक चळवळीचे विचार दोघांचे एकच होते, म्हणून त्यांचं वैचारिक नातं एकदम वैचारिक नातं होतं आणि हे वैचारिक नातं अत्यंत जिव्हाळ्याचं होतं. कारण गाडगेबाबाचं ज्या ठिकाणी कीर्तन असेल तिथं बाबासाहेब जात होते आणि बाबासाहेबाचं भाषण ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी भाषण चालू, असाच एक प्रसंग, बाबासाहेबाचं भाषण चालू होतं आणि गाडगेबाबा त्या ठिकाणी येतात. ते बाबासाहेबाला 2 मिनिट स्टेजच्या खाली यायला सांगतात आणि गाडगेबाबा बाबासाहेबाला वरती यायला विनंती करतात. परंतु गाडगेबाबा खाली थांबतात, ते खाली बोलवतात तर बाबासाहेब यायला नकार देतात. परंतु आग्रहाखातर बाबासाहेब ज्यावेळेस येतात आणि ते बाबासाहेबाचा हार घालून सत्कार करतात आणि बाबासाहेब गाडगेबाबा बाबासाहेबाला विचारतात, बाबासाहेब गाडगेबाबाला म्हणतात, तुम्ही स्टेजवर का बरं येत नाहीत? तर त्यावेळेस गाडगेबाबा म्हणतात की या विद्वानाच्या स्टेजला पाय लावायची सुद्धा आमची पाय लावण्याचा सुद्धा आमचा अधिकार नाही. असे शब्द ऐकल्याच्या नंतर तिथं बसलेले सर्व स्टेजवरचे लोक खाली येतात आणि बाबासाहेबाचं भाषण सुरू होतं. गाडगेबाबा निघून जातात. एक वेळ असा होता, कीर्तन चालू असतंय आणि एक माणूस येऊन, एक व्यक्ती येतो आणि गाडगेबाबाला सांगतो की बाबा, कीर्तन थांबवा, कारण तुमचा मुलगा तुम्हाला सोडून गेलेला आहे.
मुलगा तुमचा सोडून गेला, तो मृत्यू पावलेला आहे. त्यावेळेस 2 मिनटं गाडगेबाबा शांत थांबतात आणि म्हणतात, वाळूचे कण मोजावे किती, आले किती आणि गेले किती, आले किती गेले किती, आणि काय रडू एकासाठी, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. आणि कीर्तन बाबासाहेब गाडगेबाबा सुरू करतात. एवढा सामाजिक क्रांतीचा चळवळीचा विचार हा गाडगेबाबाजवळ होता. आणि हे मानवतेचे विचार, लोकांमध्ये जागृती करणारे विचार, म्हणजे समाजामध्ये शैक्षणिक जागृती करत असताना बाबासाहेबाचा विचार सांगताना म्हणत असतात, बाबांनो शिका, आंबेडकरासारखं शिका, त्यांनी या देशाची घटना बनवली आणि आंबेडकरासारखं शिका, त्यांनी या देशाची घटना बनवलेली आहे, घटना बनवली, या देशाला एक नवीन दिशा दाविली, शिक्षण हे माणसाला प्रगतीला नेणारं आहे, हे विचार कीर्तनाच्या माध्यमातून सांगत होते. एक वेळेस गाडगेबाबाची तब्येत खराब होती आणि त्यावेळेस बाबासाहेब गाडगेबाबाला भेटायला गेले. त्यावेळेस बाबासाहेबाला बघता गाडगेबाबा म्हणतात, आंबेडकर तुमचा एक एक क्षण अनमोल आहे, तुम्ही इथं यायची काहीच गरज नव्हती. परंतु बाबासाहेब त्यांना म्हणतात, तुमचीही या देशातील माणसाला गरज आहे बाबा, तुम्हीही समाजामध्ये प्रबोधन करणारे आहात. असे एकमेकांचे विचार होते. स्वतःचा मुलगा मेला, त्यावेळेस दुःखी न होणारे बाबा ज्यावेळेस 1956ला 6 डिसेंबर 1956ला भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं निर्वाण झालं आणि ही वार्ता साऱ्या देशामध्ये पसरली. गाडगे बाबा बसलेले असतात, त्यांना माहिती नसतं, परंतु एक कार्यकर्ता हे सांगण्याची हिंमतसुद्धा त्या कार्यकर्त्याला होत नव्हती की कसं मी सांगू आता बाबाला. तो कार्यकर्ता गाडगे बाबाच्या जवळ जातो आणि म्हणतो, बाबा आंबेडकरांनी, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर या जगातून जगाचा निरोप घेतला, ते आपल्यातून निघून गेले. हे शब्द कानावर पडतात, ओक्साबोक्शी रडणारे आणि बाबासाहेबाप्रती भावना व्यक्त करताना म्हणतात, आंबेडकर फार लवकर गेला, तुमची या जगाला गरज होती, तुमची या समाजाला गरज होती, या देशातील माणसाला गरज होती. आणि बाबासाहेबाच्या निधनाचं निधनाचा धक्का एवढा त्यांना बसला की अन्न पाणी त्यागलं आणि अवघ्या 14 दिवसामध्ये गाडगेबाबांनीही या जगाचा निरोप घेतला. कारण समतेचे विचार, मानवतेचे विचार आणि वैचारिक मैत्री एवढी गाडगेबाबा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये होती. समाजासाठी झिजणारे दोन्हीही व्यक्तिमत्व होते. त्या दोन्ही व्यक्तिमत्वाला त्रिवार वंदन करतो, अभिवादन करतो. नमो बुद्धाय, जय भीम.